नमस्कार मंडळी, कसे आहात? आणि बघू शकता मी गावी आलो आहे. गावी येऊन 3 ते 4 दिवस झालेत आहेत. आणि आता हा बघा, येताना मी आलो आहे बाईकने. हे बघा, आपला छोटा हत्ती घेऊन आलो आहे. नाही तर आमच्या इथे आता अखंड हरिनाम सप्ताह आहे, 8 दिवस चालणारा सप्ताह आहे. आणि आता आमच्या सप्त्याला 42 वर्ष पूर्ण होत आहेत. तर उद्यापासून तो चालू होणार आहे, नागपंचमी निमित्त असतो. तर जाऊया. 3 ते 4 दिवस घर साफ करण्यातच गेलेत. आणि आता जायचं मंदिरामध्ये. मंदिरामध्ये मीटिंग असते आमच्या समाजाची. मंदिर खूप छान सजवलेलं आहे. आणि तर उद्यापासून सप्ताह चालू होतोय. तर सप्त्याचे 7 दिवसाचे 7 व्हिडिओ येणार आहेत. तर मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करणार आहे तुम्हाला डेली व्हिडिओ देण्याचा. तर बाकी चला आपण जाऊया. तर मित्रांनो, हा बघा कौशिक पण भेटलाय, कौशिक आलाय. तर आता सोबतच चाललोय दोघं जण मंदिरामध्ये. तर चला जाऊया.
A few moments later.
तर मित्रांनो, मीटिंग मधला कार्यक्रम आटपलाय. आणि हे बघा मंदिर बघा काय सजवलंय बघा. सगळे आता काम करून सगळे बसलेत आहेत. आणि हे बघा पूर्ण हा गाभारा आहे, बाहेरचा गाभारा आहे. इथे कीर्तन होतं. तर असं काय सजवलंय, अजून काम बाकी आहे, त्यामुळे ही सीडी आहे. आणि हे बाकी आतमधलं आहे. आणि हा आमचा मेन गाभारा असा काही सजवलेला आहे. हा बघा, हा पूर्ण लाकडाचा मंडप आहे. आणि इथून आतमध्ये गेला की आपला गोपाळ कृष्णाची मूर्ती. तर हे काम चालू आहे, अजून काही सामान आहे सेट करायचं, ते उतरवतंय आता. तर हे बघा मित्रांनो, सुंदर अशी सजावट झाली आहे. बघा मंदिर आपला रेडी आहे. तर हे बघा, अजून जी उरली सुरलेली काम आहेत थोडी ती करतात आहेत. आता ऑलमोस्ट सगळं झालंय, फक्त लाइटिंग लागायचे बाकी आहेत. तर आज लाईट पूर्ण लागून जातील आणि मग जगमगणार आहे आपलं मंदिर. तर असं काही आहे. आणि हे बघा, तर पूर्ण मंडप सजवलाय आणि हे बघा अजून चर्चा थोडी चालली आहे, कलर विलर करायचं आहे. तुम्हाला हे येल्लो कलरचा जे पोर्शन दिसतंय, जे भिंती दिसतंय, ते खांब आहेत येल्लो कलरमध्ये, ते कलर करायचे फक्त, पुन्हा एकदा रिपेंट करायचे. हे बघा थोडं खराब आहे. बाकी झेंडे वेंडे पण लागून झालेत, बघू शकता. हे बघा पूर्ण गावाच्या वेशीपर्यंत असे झेंडे लागलेत आहेत. आणि हा बघा आता पाणी पण भरलंय, तर इथं पाण्यामध्ये पण झेंडे लावायचे, तर नंतर जाणार आहोत आम्ही. तर उद्यापासून आपला सप्ताह जल्लोषात साजरा होणार आहे. तर चला आपण पण थोडा हातभार लावूया. बोला रामकृष्ण हरी. तर मित्रांनो हे बघा इथे आता लाईट लागायला सुरुवात झाली आहेत. गाण्या ते तोरण लावतोय. हे बघा इथे काका एका ग्रिल साफ करताय ती. कसली सुंदर मूर्ती दिसते. अजून मूर्तीवरती कपडे घालायचे बाकी आहेत, ते नंतर मग कपडे येतील, मग अजून सुंदर दिसेल, मुकुट विकुट सजवतील. तर उद्या तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो इथे भाईदा भाईदा, नंतर मग भास्करदा, सुदर्शनदा इथे मेन गेटची सजावट करतायत. हा बघा इथे मेन गेट बनणार आहे. तर आता हे माड आणलंय, नंतर मग तिकडे हा सरू आहे, अजून केलनी यायचे आहेत. तर असं काही सजणार आहे नंतर. तर मित्रांनो मंदिरात कलर आपल्याला कमी पडलाय. <laughs> मी आणि मिलिंदा दोघं जण आता कलर घ्यायला आलोय. हो तर कलर घेतो, अजून थोडी एक दोन कामं आहेत ती करतो आणि मग पुन्हा जातो. तर चला भेटूया, आज दिवसभर कामच करायचे. तर मित्रांनो आम्ही आमच्यासाठी एक काम दिलंय, ते म्हणजे इथे पाण्यामध्ये आहे ना आम्हाला झेंडे लावायचे आहेत. तर हे सेल आहेत आणि चमकी, त्या झेंड्यांवरती चमकी पाहिजे. चमकी म्हणजे रात्री पेटणारी लाईट, त्याच्यामुळे रात्री कोण तिथं जाणार नाही. तर ते घ्यायचंय. आणि हा बघा आपलं मंदिर सेट एकदम रेडी झालाय तुझ्यासाठी. तर चला मी आणि भागेश आता चमकी आणायला चाललोय.
आम्ही चमकी घेतल्या आता भागेश चेक करतोय.
तर तुम्हाला मंडळ दाखवतो, असा असा चमकी चालू आहे.
हा हे बघा रेड लाईट पेटते, इथे रेड लाईट पेटते म्हणजे चालू आहे. तर चला आता घेऊन जातोय. आणि तर मित्रांनो आम्ही आलोय आणि हे बघा आता हे झेंडे ते 1 2 3 4 5 ते आम्हाला तिथे मध्ये असे लाईनमध्ये लावायचे आहेत. त्याच्यावरती ही लाईट लावायची आहे जेणेकरून रात्री विजिबल होतील ते. तर चला आता ते दाखवतो. सॉरी, तर मी आणि माझ्यासोबत भागेश असणार आहे, तर दोघं जण मिळून आम्ही लावणार आहोत. तर चला
मित्रांनो, हे बघा, मगाशी मी निघालो, चप्पल ठेवलेलं वरती आणि मला लक्षात नाही आलं की कालवत म्हणून कापलं. हे बघा, या साईडला पण कापलं. हे बघा, पूर्ण सालं निघालेत.
लय हार्ड वर्क आहे मित्रा, हार्ड वर्क आहे.
आणि पाण्यामध्ये झेंडे लावायचे साधी गोष्ट नाही, कारण छातीपेक्षा जास्त पाणी आहे, तरी पण सर्व झेंडे लावतात आहेत.
हे बघा. तर मित्रांनो आम्ही आता आलोय पाण्यातून बाहेर आणि बघू शकता 1 2 3 4 5 लाईन मध्ये आम्ही लावून टाकले झेंडे. तर आणि इथे भागेश, आर्यन, नंतर मग क्षितिज आणि दिनी आका आणि मी आणि चिन्मय एक होता, आम्ही एवढे जण होतो. तर चला जाऊया घरी, आंघोळ इंघोळ करून रिटर्न येऊया फ्रेश होऊन. तर चला.